सध्या शहरामध्ये चाललेलं जे अन्याय अत्याचार आहे, पोलिसांनी लोकांच्यावर दडपशाही सुरू केलेली आहे. जे लोक आम्ही पोलिसांच्या बरोबर जे काही संभाषण चालू असताना जे जमा झालेले होते त्या लोकांना सुद्धा जर तुम्ही उचलायला लागला, तिथं म्हातारे वयस्कर महिलांना जर तुम्ही तिथं जेलमध्ये टाकायला लागला तर हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये शासनानं प्रशासनाला तात्काळ सूचना कराव्यात. हे सरकार ब्रिटिशाचं नाही, लोकशाहीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेनं तरतूद केलेली हे सरकार आहे आणि म्हणून या सरकारला असं प्रशासनाच्या ताब्यात लोक देऊन त्यांच्या माना दाबून राज्य करता येणार नाही. त्याच्यासाठी इथला लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना धीर द्यायसाठी लोकांनी भयभीत होऊ नये, म्हणजे लोकांना असं हिटलरचं सुद्धा राज्य चाललेलं नाही आणि म्हणून असं कोणी करत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून गप्प बसणार नाही. माझे आज दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांच्या बरोबर बोलणं झालेलं आहे. मी याच्या बाबतीत निश्चितपणानं त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. मी प्रांताला सांगितलेलं होतं, मी सीआरपीआयला सांगितलं होतं, भस्मे नावाचा अधिकारी जोडलेला होता. भस्मे साहेब ज्यावेळेस तिथं आले त्यावेळेला आम्ही त्यांच्याशी व्यवस्थितपणानं बोलत पंधरा वीस मिनिटं गप्पा मारत त्याच विषयावर बोलत बसलो होतो. हे सगळा मी माझ्या वरिष्ठांना ही माहिती कळवतो म्हणून त्यांनी सांगितलं. तोपर्यंत हे महाशय आले. आम्ही जमलेलो नव्हतो, मी गे मी गेलेलो होतो. माझी त्यांची ओळख बी नाही, मी त्यांना ओळखत बी नाही. सुरुवात म्हणजे मी ते आले ना, मी आम्ही ज्या वेळेला प्रशासनाला ह्या महिलेला मारलंय, ह्या लोकांना जगू द्या, ह्या लोकांच्यावर अन्याय होतोय हे सांगत असताना ते आले. त्यांची बटणं लावलेली नव्हती, वर कॅप नव्हती, त्यांनी ओळख करून द्यायला पाहिजे. मी असं असं चालून की मला बोलवले का आपण, हे न बोलता डायरेक्ट त्या म्हाताऱ्या म्हणलं ते आजीला का मारलंय, तर तिला कुणी मारलंय, तिला पोलीस चौकी माहित नाही का आणि ती इथं कशाला आली. मग मी उठून बोललोय, मी तोपर्यंत बसून बोलतोय त्यांच्याबरोबर, ती क्लिप बघा नीट तुम्ही. मग मी उठून बोललोय, तुला त्या तुझ्या आईच्या वयाची तू तिला तुम्ही मला आडतूर बोलू नका म्हणून तिने सांगितलं. त्यानं बोललेलं चालतं, त्यांना काय लायसन दिलं का? या पांडुरंगाच्या भूमीमध्ये एखाद्या पोलीस अधिकाऱ्यानं वयस्कर ऐंशी नव्वद वर्षाच्या माणसाला शिव्या द्याव्यात, काठी मारावी, आरोतुर बोलावं, हे घटनेमध्ये असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही गप बसतो, आमची माघार घेतो.